जनावरांना अमानुष वागणूक देऊन अवैध कत्तल करण्याच्या हेतूने बेकायदेशीररित्या डांबून ठेवणाऱ्या ४ आरोपीस अटक, २०३ जनावरे ताब्यात. महाराष्ट्र राज्यात कत्तलीला बंदी असलेल्या गोवंश व म्हैस जातीची जनावरे कवठेमहांकाळ शहरात व परिसरात असलेल्या ४ वेगवेगळ्या शेडमध्ये कत्तलीच्या उद्देशाने डांबून ठेवण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या अनुषंगाने दिनांक 3 जून 2024 रोजी 2 पंचासह कवठेमहांकाळ पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस पथकामार्फत शिवाजीनगर MIDC Kavathemahankal, Dhabdewadi Ambedkar Nagar Kavathemahankal अशा 4 वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी बाजीराव ज्ञानू चंदनशिवे राहणार आंबेडकर नगर कवठेमहांकाळ, अन्नाप्पा उर्फ सुखदेव चंदनशिवे राहणार मेघराजा मंदिराजवळ कवठेमहांकाळ, संजय वाघमारे राहणार आंबेडकर नगर कवठेमहांकाळ, हेमंत चंदनशिवे राहणार आंबेडकर नगर कवठेमहांकाळ यांच्या मालकीच्या पत्र्याच्या शेडमध्ये सदर आरोपींनी आर्थिक फायद्याकरता एकूण 4,50,000 रुपये किमतीचे 203 गोवंश व म्हैसवर्गीय जनावरांना चारा पाण्याची व्यवस्था न करता कत्तल करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवल्याचे दिसून आले. लागलीच सदर चारही ठिकाणांचा पंचनामा करून गोवंश व म्हैसवर्गीय जनावरांना ताब्यात घेऊन सदर जनावरांना भगवान महावीर गोशाळा कराड येथे संगोपनासाठी जमा करण्यात आली आहे. याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाणेस गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्यात चारही आरोपींना अटक करण्यात आली आहे. न्यायालयाने सदर आरोपींना एक दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, कवठेमहांकाळ पोलीस ठाणे हे करीत आहेत.